परदेशात नोकरी करण्याचे अनेकांचे स्वप्न असते, मात्र तिथे गेल्यावर प्रत्येक क्षणाला आई वडिलांची खूप आठवण येत असते. पण नोकरी शिक्षण सोडून पुन्हा आपल्या देशात ठरवूनही काही जण जाऊ शकत नाहीत. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये एक मुलगी नोकरीनिमित्त साता समुद्र पार परदेशात राहत आहे. यावेळी तिला भेटण्यासाठी अचानक आलेल्या वडिलांना पाहून ती ढसाढसा रडू लागते. वडील आणि मुलीच्या या अतूट प्रेमाचा व्हिडिओ क्षण कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. व्हिडिओमध्ये पाहू शकता की वडील परदेशात ज्या स्टोअरमध्ये आपली मुलगी काम करत असते त्या स्टोअरचे दार उघडून तिला भेट देतात, तिच्यासमोर जाऊन उभे राहतात. यावेळी इतक्या दिवसांनी वडिलांचा चेहरा पाहून तरुणीच्या भावना अनावर होतात आणि ती वडिलांना मिठी मारून जोरजोरात रडू लागते. लेकीच्या डोळ्यातील अनंत अश्रू पाहून वडीलही तिला मिठी मारून रडतात. वडील आणि मुलीचा हा व्हिडिओ खूपच भावूक करणारा आहे. हा व्हिडिओ ट्विटर अकाउंटवरती शेअर करण्यात आलेला होता. तिने वडिलांना दिलेल्या या सुंदर सरप्राईजवर लिहिले आहे की माझ्या वडिलांनी भारत ते कॅनडा प्रवास करत मला आश्चर्यचकित केले. त्यांना पाहून माझे हृदय जोरजोरात धडकू लागले.